गडबड गडबड गडबड, बस बस बस. काय गेम आहे, कन्फ्युज झाला. काय आज घे केळी, घे केळी घे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर वुमन्स डेचा व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिलेला आहे. सेकंड होता तो सोलो गेमचा आणि त्यानंतर ग्रुपचा. आणि ग्रुप गेममध्ये एक तुम्ही लक्ष द्या, आपण सगळे मिळून जेव्हा एकीने खेळतो काय असतं, जिंकणं हारणं किंवा आपले ते एकी नसेल किंवा आपण खेळताना काय आपल्याकडून चुका होतात हे लक्षात येतं आहे. कारण सोलो खेळताना आपणाला माहिती असते की आपण काय करतो, पण ग्रुप खेळताना सगळ्या ग्रुपवर डिपेंड असतं. तर सगळ्या ग्रुपने मिळून खेळायचं असतं. बोलतात ना, एकीचं बळ हे खूप जास्त असतं. तर ग्रुपचं पण गेम घेतलेत आणि आम्ही सुरुवातीला जे काही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता की कसं गेम आहे, काय आहे. ह्याच्यामध्ये इतकं तुम्ही हसलो होतो आम्ही, कारण इतका तो गेम खेळताना इतका तो इकडून तिकडून इकडून तिकडून धावाधावीचा गेम होता. तर तो नक्की तुम्हाला गेम आवडेल. छोटासाच व्हिडिओ आहे हा आजचा जो आहे. आणि बाकीचे व्हिडिओ होते ते मी आत्ता शूट केलेले आहेत. आत्ता मी जे शूट करते ते सगळं एडिट करताना मला पाहावं लागेल की कसं कसं झालं आहे. मी आता आल्यानंतर चेक नाही केला, फक्त मी एक दोन त्याच्यातले पार्ट होते जे, कारण शिवरात्री पण होते, तो तेवढाच पार्ट मी एडिट केलेला आहे. आणि मोबाईल हा पटकन इतका भरतो, क्लॅरिटी दिसते पण खूप लवकर भरतो, त्यामुळे पटपट एडिट करावं लागतं. एखाद्या वेळेस मोबाईलमध्ये जागा नसेल ना ड्रेसचे, ते शूट करायचे म्हणजे राहून जातात, असंही नेहमी होत असतं ह्याच्यामध्ये. तर मला आता ते बघावं लागेल की काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे. तर मी जाताना घरातून थोडंसं शूट करून गेले होते की तिथं वुमन्स डे हे करणार आहे. त्यानंतर मी घरी आल्यानंतर हे व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळं जे गेमचे आहेत ना ते व्हिडिओ मी टच करणार आहे. कारण अजून मी हे शूट करून ठेवते, पण ते टच करताना किती होतील, ते कसे कसे खेळलेत, काय काय आहे, हे सगळं मला बघावं लागेल. कारण आल्यानंतर सगळंच लगेच आवरायचं होतं, पूजेची तयारी होती, सगळंच करायचं होतं. त्यामुळं म्हणले आले, सगळं झालं, त्यानंतर म्हणले आपण हे व्हिडिओसाठी थोडीशी सुरुवातीला जे काय आहे माहिती दिली ना ती बरी पडते, नाहीतर डायरेक्ट व्हिडिओ टाकला तर तुमच्या लक्षात येणार नाही. आणि खेळताना मी बॅकग्राऊंडला व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न केला तर मला ते नको वाटतं, कारण जे ओरिजिनल जे बोलतात ना ते आवाज किंवा ते खेळतानाचा एक जो स्पीड किंवा काय असतं ना, ते पाहिल्यानंतरच मजा येते. त्याला काही तुम्ही ते सगळं आवाज बंद करून तुम्ही तुमचा असा व्हॉइस ओव्हर दिला ना, त्याच्यात मजा नाही आहे. भले क्लिअर नसतो आवाज, पण ते खूप छान वाटतं. ह्या सगळ्या आठवणी आम्ही साठवून ठेवणार आहे. कदाचित जेव्हा आमचं खूप वय होईल तेव्हा आम्हाला ह्या सगळ्या आठवणी असं म्हणजे बोलतात ना, जपून ठेवल्यासारख्या आणि आम्ही काय आयुष्य जगलो ते आम्हाला बघायला भेटेल. तर हा एकच उद्देश असतो ह्याच्यामध्ये माझा. बाकी तर शिलाई आणि ह्याचं आहे ते तर तुम्ही रेग्युलर पाहतच असता. तुम्ही कसं करता, तुमचे ग्रुप कसे, तुमच्या मैत्रिणी कसे आहेत, नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर चालेल, चला व्हिडिओ टच करते, बघून घ्या आणि कसे वाटले गेम नक्की सांगा.
चल पीछे जा जल्दी जल्दी, तू आगे आ. खड़े होना है. जा पुढे आगे नहीं मत दे उसको, बॉल लेके नहीं उसको, तू बॉल लेके आगे जा. बैठ ना नीचे. पकड़ हाँ दे, बस खाली तू उसे भाग, तू भाग, खड़े हो पीछे आजा रेशमा तू. बैठ ना नीचे. चल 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 चल. बैठने नहीं है भाग अभी. भाग पीछे ले. बैठ नीचे, इसको दे, इसको दे. आता समीरा भाग. उठ उठ ना.
हा ग्रुप गेम आहे. तर सगळ्यांचं खेळणं चाललंय, प्रॅक्टिस चाललंय. गो सुरू करा करा आता. ए रेशमा.
रोहिणी पीछे, रोहिणी पीछे. भाग.
गडबड गडबड. मस्त मस्त मस्त. Fast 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 fast. नाही नाही. ये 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 लवकर लवकर ये. गडबड गडबड गडबड. बस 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 बसा खाली खाली बसा. हा काय गेम आहे, कन्फ्युज झाला. हा ए काय रेश्मा, अरे काय झालं, गेम कसा वाटला? कन्फ्युज
सोपा गेम होता, पण गोंधळ झाला.
हा काय झालं?
आम्ही प्रॅक्टिस
नाही नाही, सुरुवातीलाच लक्षात आलं होतं. हा ते काय नाही नाही नाही, गेम खेळतो परंतु पळताना कोण मागे पुढे होतं लक्षातच येत नाही. ए ऐका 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 इकडे, गेम छान होता ना? हा ए आता ऐका ऐका,
ठीक है,
ए कसा वाटला ग्रुप गेम सांगा.
विनर है ग्रुप नंबर 1, जो इसमें है लता, मनीषा,
थांब, खायचं द्यायचं आहे.
ठीक है।
केळं घ्यायचंय त्याच्यासोबत उचलून. केळं घ्यायचंय, केळं घ्यायचंय. खावा खावा, भूक लागली आज. घे केळी, घे केळी घे.
हा फक्त ग्रुप गेमचा व्हिडिओ होता, तुम्ही पाहिला आणि छोटासाच होता, पण गेम खूप छान होता. पटकन असं लक्षात येत नाही, खेळताना पाहताना खूप सोपं वाटतं, पण जेव्हा खेळतो तेव्हा कधीतरी आपल्याकडून आपण मागे ते पुढे किंवा बॉल कसं ह्यात थोडंसं कन्फ्यूज होतं, पण खूप छान वाटतं. आणि एक सोबत 3 किंवा 4 ग्रुप खेळत असतील. आता आमच्यामध्ये 3 ग्रुप होते, कारण 7-7 जणींचा एक एक ग्रुप केला होता, त्याच्यातच खेळत होतो. आणि तिन्ही ग्रुपमधून कोण पहिलं बॉल नेऊन देते तो विनर होता. विनर कोण होतं तेही सांगितलं. तर अशा पद्धतीने हा ग्रुप गेम झाला. कसा वाटला तुम्ही व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.